मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार नामदार संजय भाऊ देशमुख. जर आपण आता गेल्या पंधरा दिवसाचा एकंदर जर विचार केला तर या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये माननीय भाऊंनी मी सतत कॉन्स्टंटली त्यांचं फेसबुक हँडल चेक करत होतो. माननीय पी आर ओ हेमंत कांबळे यांना सुद्धा या संदर्भात विचारणा करत होतो. भाऊंनी एखाद्या व्यक्तीचं म्हणजे गौरव करणे म्हणजे काही चोपडेपणाचा हा विषय नाहीये, पण भाऊंनी वाशिमपासनं तर थेट यवतमाळपर्यंत जेवढे तालुके खऱ्या अर्थानं पादाक्रांत केले, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणारा एक खासदार म्हणून भाऊंचं काम खऱ्या अर्थाने अतुलनीय आहे, अभिमानास्पद आहे. आणि चळवळीच्या वतीनं ऍग्रिकल्चर मुवमेंटमध्ये मी सातत्याने यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये काम करतोय. मग ते सातबारा कोरा असेल, कर्जमुक्ती असेल, अशा विविध अनुषंगाने भाऊ सतत कॉन्स्टंटली शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न करतायत आणि या मातीतल्या शिवसैनिकाला एक ताकीद देऊन पुन्हा शिवसेनेनं सुद्धा यवतमाळमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करावं ही सुद्धा त्यांची ही आहे. सोबतच वणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय देरकर साहेब यांनी सुद्धा ई पीक पाहणीचा महत्वाचा मुद्दा लावून ठेवला होता आणि आता ई पीक पाहणीची डेट डिस्ट्रिक्ट कलेक्टर किंवा विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून सुद्धा इन्क्रीज करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत माननीय आमदार संजय भाऊ आहेत. भाऊ, यवतमाळ आणि वाशिम हा फार मोठा परिसर आहे. लोकांच्या विवंचना असतात, प्रश्न असतात, वेदना असतात, व्यथा असतात. या कालखंडामध्ये आपण सातत्यानं फिरतात. काय अनुभव आहे शेतकऱ्यांचा, काय अडचणी तुम्हाला तुमच्या डोळ्यांना दिसतात?
प्रचंड विदारक परिस्थिती आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये पडला. दुर्दैवाचा खंताना या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की माननीय मुख्यमंत्री, या राज्याचे मुख्यमंत्री यवतमाळ जिल्ह्यामध्ये आले. तेरा सप्टेंबरला त्यांचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात मी आणि आमचे आमदार साहेब दोघेही हजर होतो. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहू. पण बारा तारखेला जो जी आर या महाराष्ट्र शासनाचा निघाला त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील एकाही शेतकऱ्याला मदतीची जे काही लोकांना आस होती ती संपुष्टात आली आणि त्या जी आर मध्ये यवतमाळ जिल्ह्याचं काडी मात्र नाव सुद्धा त्या ठिकाणी नाही. आज अनेक टीव्हीच्या माध्यमातून, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आमच्या शेतकऱ्याची विदारक परिस्थिती मी माझ्या डोळ्याने या ठिकाणी पाहत आहे. बांधावर, अनेक बांधावर गेलो, अनेक गावामध्ये गेलो, अनेक पूर परिस्थिती पाहिली, अनेक नाल्या ओढ्यावर गेलो, त्या ठिकाणी पाहिलं. प्रचंड अडचणीत आमचा शेतकरी बांधव या ठिकाणी आलेला आहे. परंतु हे आंधळ सरकार, बहिरं सरकार आमच्या शेतकऱ्याच्या ज्या गोष्टी ज्या त्यांना मदत केली पाहिजे त्या गोष्टी त्या ठिकाणी मदतीच्या पासून वंचित या ठिकाणी ठेवून राहिलेल्या आहे. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. परंतु शेतकऱ्यांना घाबरण्याचं कारण नाही.
माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सातत्याने ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या त्या ठिकाणी आपण आवाज उठवला पाहिजे. याच धर्तीवर आमचे सर्व शिवसैनिक बांधव आणि आम्ही शेतकऱ्यासोबत खंबीरपणे या ठिकाणी उभा आहोत आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी या ठिकाणी आमच्या सर्व जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये डफडी आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात या ठिकाणी मोर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतर जिल्हा लेवलला सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना घेराव आम्ही त्या ठिकाणी टाकू काढू टाकू आणि त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील जेवढ्याही शेतकऱ्यावर या ठिकाणी नदी नाला पूर किंवा जे जास्त पाऊस ज्या त्या ठिकाणी पडला त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ओला दुष्काळ आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. याच्यासाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी लढा देऊ.
लक्षात घ्या, ओला दुष्काळ जाहीर करावा संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये नव्हे तर विदर्भातील महत्वाच्या भागांमध्ये. आणि आता नव्यानंच लवकरच शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय पिंटूदादा शिंदे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वात यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका आहे डफडी आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून होणार आहे. या ठिकाणी मी शेतकरी चळवळीच्या वतीनं शिवसेनेचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो. सातत्यानं शेतकऱ्यांसाठी लढणारा एक लढवय्या पक्ष म्हणून शिवसेनेची जातीवंत एक नैतिक ओळख आहे. थांबतो. पंढरी पाठे, यवतमाळ.